नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दीपवाहिनीचे सर्वेसर्वा बिपिनदादा पाटणे यांनी दिल्या लायन्स फेस्टिवलला शुभेच्छा. स्वराज्य शिक्षण संस्थेच्या कैलासवासी मेजर नारायणराव कदम कला, वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयात विविध स्पर्धांचं आयोजन. खेड तालुका काँग्रेस कमिटीतर्फे खाडीपट्टा विभागाचा काँग्रेस कार्यकर्ता मेळावा संपन्न. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याचे 6 ते 30 जानेवारी दरम्यान आयोजन. आणि महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्रमंडळ खेड ST stand यांच्या वतीने श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन. सविस्तर वृत्त. 2 ते 7 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये संपन्न होणाऱ्या लायन्स फेस्टिवलची तयारी आता अंतिम टप्प्यात आली. यावेळी दीपवाहिनीचे सर्वेसर्वा रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी सर्वांना आवाहन केलंय. लायन्स फेस्टिवल हे खेडवासियांसाठी आनंदाची पर्वणी ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. आमचे सहकारी मंदार आपटे यांनी खेड ST depot मैदानात सुरू असलेल्या लायन्स फेस्टिवलच्या कामाचा आढावा घेतलाय आणि तेथे उपस्थित लायन्स पदाधिकाऱ्यांसोबत बातचीत करत अधिक माहिती देखील जाणून घेतली.
संपूर्ण कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलेला लायन फेस्टिवल याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आत्ता आपण प्रवेशद्वारावर उभा आहोत. रात्रंदिवस इथले पदाधिकारी डोळ्यात तेल घालून अगदी आटोकाट खेडवासियांना हा महोत्सव, हा फेस्टिवल हा छान होण्यासाठी प्रयत्न करतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, तुमचं पहिलंच वर्ष आहे, कशा पद्धतीने याची तयारी केली? आत्ता आपण भव्य दिव्य अशा प्रवेशद्वारावर उभे आहोत. याच्यात स्टॉल काय आहेत, खाद्यपदार्थ काय आहेत, खास आकर्षण काय आहेत, आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
गेल्या 3 महिन्यापूर्वी जो शंख फुकला गेला होता लायन्स फेस्टिवल या नावाचा, आज आम्हाला सांगायला आनंद वाटतोय की या ठिकाणी आज आम्ही पूर्णत्वाकडे चाललेलो आहे. उद्या या ठिकाणी आमची तयारी पूर्णपणे होणार आहे. या लायन फेस्टिवलचं विशेष महत्त्व तुम्हाला सांगू इच्छितो की या लायन्स फेस्टिवलमध्ये आपण कंझ्युमर स्टॉल, फूड स्टॉल आणि सोबत आनंद मेळा याचं आपण नियोजन केलेलं आहे. जवळपास 60 प्रकारचे या ठिकाणी विविध प्रकारचे कंझ्युमर स्टॉल असणार आहेत. या ठिकाणच्या खेडवासियांनी त्याचा लाभ घ्यावा यासाठी आम्ही विविध प्रकारचे विविध वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आणलेले आहेत. त्याचं त्या ठिकाणी येऊन लोक खरेदी करू शकतात. फूड स्टॉलमध्ये जर बघायला गेला तर आम्ही या वेळेला व्हरायटी आणण्याचा विचार केलेला आहे. कोल्हापूरचा तांबडा पांढरा पनवेलचा जिताडा मासा, त्याच्याशिवाय हर्णै बंदरातले आपला पापलेट याचे स्टॉल लोकांना अनुभवता येणार आहेत. विविध प्रकारची खाद्यसंस्कृतीचा महोत्सव असणार आहे, हा फेस्टिवल असणार आहे. लोकांनी नक्कीच त्याचा लाभ घ्यावा मी या ठिकाणी आवाहन करतो. त्याच्यासोबतच या ठिकाणी आपण आनंद मेळा आयोजन केलेला आहे. आनंद मेळाव्यामध्ये ह्या वेळेला आपण थोडेसे व्हेरिएशन्स आणलेले आहेत. लोकांनी जास्तीत जास्त त्याचा आनंद लुटावा यासाठी काही महत्त्वाचे असे खेळणी आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जो एक मोदका कुवा आहे, हा मारुती कारवाला मोदका कुवा पण या ठिकाणी पण आयोजन केलेलं आहे.
अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या खेडवासियांना देण्यासाठी प्रयत्न करताय. खास आकर्षण गौतमी पाटील आहे. शैलेशजी नमस्कार. त्यांचं आपण बघितलेलं आहे की कोकणचा माणूस हा अतिथी देवो भव असं म्हणत असतो. आलेल्या पाहुण्याचं अगदी मान सन्मानाने स्वागत करतो. त्यामुळे आपल्या इथं कोणताही असा काही आत्तापर्यंत ऐकलेले प्रकार आपल्या इथं नक्की घडणार नाहीत. पण त्यासाठी तुम्ही सिक्युरिटीच्या दृष्टीने काय तयारी केली का, अगदी दोन शब्दात सांगा.
नक्कीच गौतमी पाटील नृत्यांगना गौतमी पाटील आपले खेडमध्ये पहिल्यांदाच कोकणामध्ये येते. सिक्युरिटीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर जवळजवळ 30 ते 5 बॉडीगार्ड आपण त्याच्यासाठी नेमलेले आहेत. आणि मला माहिती आहे की बाकी इतर ठिकाणापेक्षा कोकणामध्ये हे शांतताप्रिय आपलं प्रेक्षक आहेत. नक्कीच तिच्या गुणांचं इथं नक्की वाव तिला भेटेल.
लायन्स क्लब खेडतर्फे लायन्स फेस्टिवल हे या वर्षापासूनच प्रथम सुरू होणार करत आहे आणि लोकांच्यासाठी एक पर्वणी आहे, तरी सर्व जिल्हावासियांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा. या ठिकाणी अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम आहेत, त्याचबरोबर फेस्टिवल आहे, अनेक गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा हीच माझी विनंती.
दापोली तालुक्यातील फणसू येथे स्वराज्य शिक्षण संस्था खेड संचलित कैलासवासी मेजर नारायणराव कदम कला वाणिज्य ज्युनियर कॉलेज फणसू सप्तरंग सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्वराज्य शिक्षण संस्थेच्या मेजर नारायणराव कदम कला वाणिज्य कॉलेज या कनिष्ठ महाविद्यालयात विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांचं बक्षीस वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन तसेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली सप्तरंग हस्तलिखिताचं प्रकाशन महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या वेळी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, जुबेर बर्डे, राजू उतेकर, शांताराम राणे, उपाध्यक्ष खेम मानाई पतसंस्था फणसू प्रशांत पेठे, अंजली विचले, ग्राम सदस्य महेश बेर्डे, सामाजिक कार्यकर्ते रमेश भागणे, व्यवस्थापक खेम मानाई सोसायटी जयवंत बेर्डे, सामाजिक कार्यकर्ते रुपेश जाधव, भागोजी मनवळ, महेंद्र खोपटकर, प्रदीप निवते, संजय केळशीकर, तानाजी निकम, मनोहर विचले, सांस्कृतिक विभाग प्रमुख किशोर शिगवण, अंकिता सुर्वे, शैलजा करंजकर, अल्पेश सकपाळ तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खेड तालुका काँग्रेस कमिटीकडून खाडीपट्टा विभागाचे अध्यक्ष आणि सहकार विभागाचे प्रदेश सरचिटणीस अजिम सुर्वे यांनी खाडीपट्टा विभागाचा काँग्रेस कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या सोहळ्याला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मेळाव्याच्या निमित्तानं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा आणि कोकण मर्कंटाईल बँकेच्या डायरेक्टरपदी निवड झाल्याबद्दल सवणस गावचे सुपुत्र ॲडव्होकेट मकबूल सुर्वे यांचा हुसेनभाई दलवाई आणि आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हुसेनभाई दलवाई, हुस्नाबानू खालिपे, खेड तालुका अध्यक्ष कौस खतीब, दापोली तालुका अध्यक्ष भाऊ मोहिते, प्रदेश चिटणीस इब्राहिम दलवाई, धुमक गुरुजी, AICC human राईट्सचे प्रदेशाध्यक्ष अजित शेख यांनी यावेळी उपस्थिती दर्शवली. काँग्रेस पक्षाचं चाललेलं काम उल्लेखनीय असून जिल्हा परिषदेचे उमेदवार अजिमभाई सुर्वे यांना निवडून आणण्यासाठी आमच्याकडून सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असे आश्वासन यावेळी सर्वांनी दिलं.
तुम्हाला सर्व ग्रामस्थांना एवढं मी नक्की या ठिकाणी सांगतो, भविष्य काळामध्ये आपली सत्ता 100% आघाडीची येणार आहे. आपण सर्वांनी मिळून जर काय हे हवे दावे असतील हे जर आपण सोडले आणि जर आपण एकमताने जर काम केलं तर 100% काँग्रेसची सत्ता, काँग्रेसचा मुख्यमंत्री हा महाराष्ट्रामध्ये बसणार आहे. आणि जर महाराष्ट्रामध्ये जर मुख्यमंत्री जर आपले नानाभाऊ पटोले साहेब जर झाले तर आमच्या खलपे मॅडम आणि दलवाई साहेब यांच्या जोडीला अजिमभाई सुर्वे एवढं सवणस संपूर्ण खाडीपट्ट्याचा विकास करतील की गेल्या 25 वर्षात विकास झाला नाही असं हे उमदं नेतृत्व आहे. अतिशय सर्व गुणसंपन्न आहे. राजकारणामध्ये व्यक्ती कशी असावी याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अजिमभाई सुर्वे आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं राज्यभर शिवसंकल्प अभियानाअंतर्गत दौरे आयोजित करण्यात आले आहेत. 6 जानेवारी ते 30 जानेवारी 2024 या कालावधीत हे दौरे आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमानुसार 8 जानेवारी 2024 रोजी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा आयोजित करण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली. या दौऱ्यादरम्यान त्या त्या मतदारसंघात कार्यकर्ते मेळावे घेतले जाणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्र्यांच्या या महत्त्वपूर्ण दौऱ्याअंतर्गत होणाऱ्या मेळाव्याचे स्थळ लवकरच कळवण्यात येणार आहे. महाराष्ट्र रिक्षा चालक मालक सेना आणि व्यापारी मित्रमंडळ खेड ST bus stand यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदा देखील नववर्षाच्या पहिल्याच दिवशी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील बहुसंख्य भाविकांनी दर्शनाचा आणि तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
रिक्षा चालक मालक संघटना खेड व व्यापारी मित्रमंडळ यजमान यांची सत्यनारायणाची महापूजा सालाबाद आयोजित केलेली आहे 1 जानेवारी 2024 रोजी. तर सर्व भाविकांनी तीर्थाचा लाभ घ्यायचा आहे आणि संध्याकाळी सुश्रावणाचं आयोजन केले आहे, तरी सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
रत्नागिरी जिल्हा ST कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत गुणरत्न सदावर्ते प्रणित स्वाभिमानी कष्टकरी जनसंघाच्या पॅनलचा धुव्वा उडवत महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या पॅनलचा विजय झालाय. या पॅनलमधील 11 उमेदवार प्रचंड मतांनी विजयी झाले. संघटनेच्या कामाच्या बळावर मान्यताप्राप्त संघटनेनं रत्नागिरी पतसंस्थेच्या निवडणुकीत अरीफ काझी, अनिल चव्हाण, अभय झोले, राजेंद्र पाटोळे, समीर शिंदे, निलेश इंदुलकर, रमेश राठोड, उमेश खेडेकर, मनाली साळवी, दीप्ती झेपले या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं निवडून आणलं. संघटनेचं पॅनल निवडून येताच महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. भारताच्या इतिहासामध्ये 22 जानेवारी 2024चा दिवस सुवर्ण अक्षरात नोंदवला जाईल, कारण या दिवशी अनेक वर्षांनी रामलल्ला अयोध्येतील त्यांच्या भव्य राम मंदिरात निवास करतील. अयोध्येत आता श्रीरामाच्या अभिषेकाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. संपूर्ण जग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहे. खेडमधील श्री लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये अखंड श्रीराम नामाच्या विजय मंत्रांचा जप करण्याचा संकल्प हाती घेण्यात आलाय. तरी सर्व भाविकांनी या जपनामाच्या सोहळ्यात आपला सहभाग दर्शवावा असं आवाहन श्रीराम भक्त मंदार आपटे आणि बंड्या परांजपे यांनी केलंय.
जय श्रीराम. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये होणाऱ्या रामरायांच्या प्राणप्रतिष्ठापना या सोहळ्याच्या निमित्ताने या पार्श्वभूमीवरती संपूर्ण जग राममय करण्यासाठी विविध ठिकाणी विविध कार्यक्रम होत आहेत. त्याचप्रमाणे आपणही या लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये संपूर्ण खेडवासियांच्यातर्फे घर घर रामनाम हे एक आपण अभियान सुरू करतोय. तर यामध्ये जो विजय मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम, या विजय मंत्राचा 13 लाख रामनाम जप करण्याचा संकल्प आपण या ठिकाणी केलेला आहे. तर 1 जानेवारी 2024 पासून ते 21 जानेवारी 2024 पर्यंत या लक्ष्मीनारायण देवस्थानमध्ये आपण हा रामनाम जपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण भाविकांनी आपल्याला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा या ठिकाणी यावं. विशेषतः संध्याकाळी 6 ते 9 असा आम्ही वेळ ठेवलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला 10 मिनटं 15 मिनटं जो काही वेळ होईल तो वेळ या ठिकाणी यावा, या ठिकाणी द्यावा आणि या ठिकाणी जपमाळ ठेवली असेल जपमाळेवरती श्रीराम जय राम जय जय राम जप करायचा आहे. आपण किती माळ जप केलात ही जपसंख्या या ठिकाणी असलेल्या स्वयंसेवकाकडे नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे जसं आमच्या मित्रांनी या ठिकाणी सांगितलं की विविध रामरायांचे जे काही भक्त होऊन गेले, जसे शबरी माता झाली, शत्रुघ्नजी आहेत, भरतजी आहेत त्यांचे बंधू, तर यांचंही चरित्राचं व्याख्यानमालेचा आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहोत. फक्त जे वक्ते आहेत त्यांच्याकडून तारखा अजून आपल्याला नक्की मिळालेल्या नाही आहेत, तर त्यांच्या तारखा मिळाल्याच्या नंतर तुम्हाला एक आगाऊ सूचना दिली जाईल, तर त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि या सर्व कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्या चरणी विनम्र प्रार्थना आहे. जय श्रीराम.
आज नववर्षाच्या पहिल्या दिवसापासून अनेक महत्त्वाचे आर्थिक नियम बदलले आहेत, ज्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. नवीन वर्षात UPI, SIM card, आयकर परतावा यासह काही बँक अकाउंट संदर्भातील नियमांमध्ये बदल झालाय. त्यामुळे याची झळ तुमच्या खिशाला बसणार आहे. 1 जानेवारी 2024 पासून नवीन दूरसंचार विधेयक लागू झाल्यामुळे मोबाईल सिम कार्डच्या नियमांमध्ये बदल झाला. गेल्या वर्षापासून वापरात नसलेली खाती नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून आजपासून बंद करण्यात येणार आहेत. 1 जानेवारीपासून आयकर परतावा भरण्यासाठी दंड भरावा लागणार आहे. वर्ष 2024 पासून परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीसाठी त्यांचा अभ्यास संपण्यापूर्वी व्हिसासाठी अर्ज करावा लागेल. म्हणजेच विद्यार्थी अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत कोणत्याही देशात वर्क व्हिसावर जाऊ शकणार नाही. ज्या खातेदारांनी 31 डिसेंबरपर्यंत डीमॅट अकाउंटला नॉमिनी जोडले नसतील त्यांची खाती 1 जानेवारीपासून गोठवली जाऊ शकतात. नववर्षात शीतपेये, फळांचा रस आणि प्लांट बेस्ड दुधावर कर वाढल्याने ही उत्पादनं महागली आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला वेग आला असताना महायुतीमध्ये भाजपनं शिवसेनेच्या शिंदे गट मतदारसंघावर दावा करण्यास सुरुवात केली आहे. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे असतो. सध्या ठाकरे गटाचे विनायक राऊत सिंधुदुर्गचे खासदार आहेत. त्यामुळे तो मतदारसंघ महायुतीत शिंदे गटाला मिळेल असं म्हटलं जातं. मात्र भाजपनं आपल्या मंत्र्याला या मतदारसंघातून उमेदवारी देण्याचे संकेत दिलेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना मैदानात उतरवण्याच्या तयारीत भाजप आहे. शिंदे गटाकडून यावर अजून कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही. मात्र सलग 2 वेळा विनायक राऊत येथून निवडून आले आहेत. ते ठाकरे गटात आहेत, त्यामुळे येथे शिंदे विरुद्ध ठाकरे असा सामना होण्याची शक्यता होती. मात्र भाजपनं या मतदारसंघावर दावा करत विनायक राऊत यांच्या विरोधात रवींद्र चव्हाण यांना उभे करण्याचे संकेत दिले. केंद्र सरकारनं नीती आयोगाचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगडिया यांची 16व्या वित्त आयोगाचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. ते अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. अर्थ मंत्रालयाचे सहसचिव ऋत्विक रंजनम पांडे हे आयोगाच्या सचिवपदी असतील. अर्थ मंत्रालयानं एक अधिसूचना जारी करून या नियुक्तीची घोषणा केली. वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि इतर सदस्य हे कार्यालयीन कामकाजाला सुरुवात केल्याच्या दिवसापासून 31 ऑक्टोबर 2025 किंवा वित्त आयोगाचा अहवाल सादर करण्याची तारीख यापैकी जे आधी असेल ते कालावधीसाठी नियुक्त करण्यात आले आहेत, असं या अधिसूचनेत नमूद करण्यात आलंय. या अहवालाची अंमलबजावणी 1 एप्रिल 2026 पासून पुढील 5 वर्षाच्या कालावधीसाठी असेल. गेल्या महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळानं 16व्या वित्त आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी दिली होती.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जपानमध्ये नैसर्गिक आपत्ती आली आहे. जपानजवळ समुद्रात 7.6 रिश्टर स्केलचा भूकंप झाल्यामुळे देशाच्या पश्चिम किनारपट्टीला सुनामीचा इशारा देण्यात आलाय. जपानमधील या भूकंपानंतर तेथील दृश्य समोर आली आहेत. ANIनं दिलेल्या माहितीनुसार रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता 7.6 एवढी होती. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.